नमस्कार मित्रांनो, आज नवरात्रातला चौथा, शारदीय नवरात्रामधील चौथा दिवस. आज रंग आहे पिवळा. तर सगळ्या माझ्या फॅमिलीला आज नवरात्राच्या चौथ्या दिवसाच्या चौथ्या माळाच्या हार्दिक अशा शुभेच्छा. तर झाले आंघोळ, चहा पाणी झाले, आईची पण झाली आंघोळ. आणि आज तुम्ही म्हणसाल घर कुठं आहे, तर हे आमच्या चुलतीचं घर आहे. इथं चुलतीने चहाही केलाय. मला म्हणजे नको काय भाकरी करू, आईला मी करते. आणि मी तर काय बाहेर जातोय सारखं, त्याच्यामुळं. तर आईची आंघोळ झाली, माझी पण झाली. इकडे चहा शिजतोय, चहा उकळतोय, लाईट बल्ब लागा नाही, काय झाले की की <clears throat> तर तुमचं झालं का चहा पाणी? मी तिकडं गेलतो काल, बे ह्याला गेलतो आराधीच्या बरोबर. तर शेंगा थोडंसं काही फराळीचं पण दिलेलं आहे सगळ्यांनी थोडं थोडं. तर आज काही केलं नाही अजून, आज पण जायचंय. म्हणलं आज काही रानात पावसाने चिखल अजून करायचं नाही, काय करायचं नाही, जावं फेरीला. <clears throat> तर आईला पण चहा देतो आता. तर तुमचं चहा पाणी झालं का? कोणाचा कोणाचा उपास आहे? आणि मी आज चार दिवस झालं रोज एक फराळीचं आहे, पण एकच टाइम फराळीचं करतो, कारण सगळीकडे आरत्याला पण जातो. आता प्यायचं पाणी पण आणायचं, आरत्याला जातो, मग तिकडंच चहा पण थोडंसं काय हे ते तसं तेलकट बिलकट काय खात नाही बरं का, कारण खोकला येते लगेच. <coughs> आधीच तर ती थंडीचं गारायचं नाही सोसत, ॲलर्जी असल्यामुळं. तर आईला आता एक बिस्किटचा पुडा दिला, म्हणजे परत काहीतरी आमची ती चुलती करते तिच्या नावची भाकरी. मला काही दोन दिवस झाला अपदूनच देत नाही. एक पहिले आलेली त्या दिवशी एक एकच दिवशी केलेली, परत काय म्हणली राहू दे मी तुझा उपास आहे म्हणल्यावर मी करते. आणि तिकडं घर पडल्यामुळं काही जाता येत नाही, त्याच्यामुळं आई इथंच असते झोपायला, आंघोळ करायला इकडंच असते, झोपायला मंदिरात असते, आणि आंघोळ इकडंच करते. मी करतो तेवढं तिकडं. मग सगळं चुलतीचं चुलतीच्या इथंच असते करते. ती बी म्हातारीच आहे, तिचं बी ती एक मुलगा आता एक्सपायर झालेला आहे, सुना नात असते तिकडं असते ती. तर उकळलाय चहा, चहा घेतो आम्ही, आरतीला जायचंय परत. लई पाऊस झाला विचित्र, लई पावसामुळं लईच खूप हानी झाली अशा. तर शेंगा ही जावं तुम्हाला परत तिकडं आमच्या घरी, जुन्या घरी, ती पण पाडायला झालं घर. पण आता तिथं बाहेर वाट नसल्यामुळं थोडीच जायपुरती वाट केली, पसारा बाहेर काढता येणार नाही.
तर काल ताईदाची कमेंट आली, योगेश भाऊ बांधकाम कुठवर आले? बांधकाम पावसामुळं बंदच आहे, आठ दहा दिवस झाले भिंती बांधलेल्या आहेत नुसत्या, तरी पण दाखवतो तुम्हाला. तर ताईनं दिलेलं आईला दिले बिस्किट, छान बिस्किट खायला. माझा आहे उपास, या मला नाश्ता करायला.
या नाश्ता करा या.
आईला उपास होता पहिला, पण मी नाही करून देत आता.
शेवटचा करीन मी एक शेवटचा. द्यावा करा फराळी.
जेव्हा नाही चहा पितोय,
या.
नाश्ता करायचा चाललाय. बिस्किटच्या पुढं दिलं दोन चार, ते संपलं. ते आहेत बिस्किट तसली नानकेट बिस्किट. तर भाकरी काय आता पुन्हा करायला काकी करते.
हम्म.
मला करून नाही दिली चुलती ना, तीच करते. हा मग आता आईला दिलं चहा हे करून बिस्किट. तो खा दोन चार आणि तिला दोन चार दोन की बाहेर नाही
हम्म. खाली सांगते बाबा. वरनं दळमट्याला गेला.
चार खातो आणि चार राहू दे तिला, म्हणजे पुन्हा भाकरीला उशीर लागला तरी चालते.
भाकरी खात नाही आम्ही लोक. रात्रीतून आज
पहिला भाऊ आता शिरा ही करायला लागायचा, पण आता काय शिरा आम्ही करत नाही, आई बी खात नाही शिरा.
हम्म.
हम्म
आता रात्रीतून अर्धी आणून देते. चोरभर खाल्ली आणि चोरभर हाय बघ.
शिळी राहू दे, नको खाऊ शिळी. चला मित्रांनो, मग झाले, मला पण आरतीला जायचे. तिकडं देवी बसले वाचते तिकडं. आता मग झाले आंघोळ, माळ तेल वात माळ पण झाले, सगळं झाले. आता कपडे बदलून जायचं. चल मी जातो काय हो. भितड आले ती बाथरूमची. आणि हे काल स्लॅब संडासच्या टाकीचा स्लॅब टाकले, तर त्यांनी असे पत्र टाकलेत खाली आधी स्लॅब टाकणार आहे त्यातही. आणि अशी भिंती आले ते, अजून काही पूर्ण नाही झालं. हे बघा असं दिसतंय.
ताईची साडी धुवून टाकली, खाटावरच टाकली. इथं खाट उभा करून ठेवला नवरात्रामधला, तर इथं साडी टाकली. आंघोळ पाणी झालंय, आता जायचंय आरतीला. देवी इकडं आहे आणि इथं आरतीला यायचंय. आता साडी नेसवायला चालू आहे. ही कालची साडी काढते ते आता. आता आजचा पिवळा कलर आहे. तो का ती माळ आहे चांगली आहे का नाही? लय माळ महाग आहे ते ह्या सा सातशे रुपयाला माळ आहे ही. पुन्हा माझ्या म- जरा थोडी हे आणि ही माझ्यापासली दिली तर आता. आजचा पिवळा कलर आहे, चौथा दिवस. कालचा निळा कलर होता. कोणाची साडी होई? कोणच्या? होय, निळा कलर होता आज. हे सॉरी, काल निळा कलर होता, आज पिवळा कलर आहे. तर इथं आरतीला यायचंय परत. चला, मला आवरून जायचंय आरतीला, आठ वाजत आल्या. लगे हाक मारतेली पोरं. <laughs> चला, मी साडी नेसल्यावर दाखवतो परत आता. तर इथं आरती असती. अं, साडी नेसवायची तर टायमिंग नाही, मला आरतीला जायचंय. साडी नेसवलेली दाखवलेस तुम्हाला. ती कालची नळी साडी काढली, <clears throat> आजचा पिवळा कलर आहे. तर मला पण आवरून लगेच जायचंय.
Bluetooth mode. Here.
गाडीवर कसलं दहीवर पडलंय. इथनं जाता येत नाही ना, त्याच्यामुळे आमच्या आईला इकडे येऊन देत नाही मी. पडलं असं जतन जतन जावं लागतंय आम्हाला वाकून. म्हातारीला आमच्या नाही जायला येत. पडलंय सगळं. बघा, एवढं फराळीचं काल दिलंय, इथं दिलंय, इथं आहे अजून शेंगदाणा, भगरीचं पीठ तिकडं आहे. हाय पिशवीत आहे भगरीचं पीठ ह्या. हे बघ, ह्याच्यात भगरीचं पीठ, शेंगदाणा, खजूर, साखर. इथं पण शा भगर, शेंगा, शेंगदाणा, साखर दिली. असं फराळीचं दिलंय आम्हाला. हे बघा, इथनं जावं लागतंय आम्हाला असं. तर चला, आठ वाजले अजून, आंघोळ आम्हाला जायचंय आरतीला. आता झालं. चला मित्रांनो, कसा ब्ला वाटला ब्लॉगचा चॅनल नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.